नमस्कार सगळ्यांना. तर हनुमान जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. तर अखंड हरिनाम सप्ताह वर्ष 50वे नवीन पनवेलमध्ये सुकापूर हा सप्ताह. तर पहिल्या दिवशीचे कीर्तन म्हणजे हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचा आहे. तर मी आज कीर्तनाला जात आहे, तर तुम्हाला कीर्तनाचा थोडासा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर प्लीज नक्की हा व्हिडिओ बघा, स्किप न करता पूर्ण बघा. तर गर्दी तर खूप होणार आहे, पण अगदी वेळेतच हे कीर्तन 5चा टायमिंग होता, तर बरोबर 4:45ला महाराज हजर झाले. तर आता आम्ही मंदिराच्या दिशेने आतमध्ये जाणार आहोत आणि जागा बघायला पाहिजे, जेणेकरून कुठून चांगलं कीर्तन ऐकता येईल आणि आपल्याला दिसतील महाराज. तर बघू शकता तुम्ही किती छान सजावट केली आहे, रांगोळी, वारकरी छोटे छोटे, सुंदर अशी रांगोळी आणि मंदिर सजावट पण खूप सुंदर. आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती तर तुम्ही आता बघणारच आहात. तर बघा, अगदी डोळे भरून येतील अशी ही मूर्ती आहे, अगदी सुरेख अशी. तर कीर्तन आता बघूया आपण. महाराजांनी फेटा बांधून कीर्तनाला सुरुवात केली आहे.
बापा फार लांब घे, आपण लांब घे. तुम्ही इकडून, मी मध्ये. बापा थोडे जवळ घे.
मॉनिटर पुढे घे.
मॉनिटर पुढे घे, इकडे जवळ घे ना. हे दोन चार कॅमेरे काढ.
लाईव्ह केलंय का?
लाईव्ह गेला का? खाली काढ म्हणतो, खाली बसतो माझ्यासमोर. या अजून इकडे चाल पटकन.
Hello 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 hello.
Ramakrishna Hari.
त्याचं कुल पाहायचं नाही, त्याचं शील पाहायचं नाही, त्याची संस्कृती पाहायची नाही. भिकार पोरांच्या नादी लागून मुली संपल्या. तुमचं काय म्हणणं? चांगल्या चांगल्या घरातल्या पोरी पण भिकार पोराच्या प्रेमात पडून कामाला जायला लागल्या. बंगल्यातून पोरी गेल्या आणि कामाला जात्या.
मंदिराची सजावट, रांगोळी आणि आपले छोटे छोटे वारकरी, किती सुंदर प्रकारे सजावट केली आहे मंदिराची. आणि मूर्ती पण खूप सुंदर होती विठ्ठल रुक्मिणीची. तर आमच्यासमोर महाराजांची गाडी आली, अगदी वेळेत आली आणि वेळेत कीर्तन संपलं आणि आमच्यासमोरच गाडी गेली पण. हे बघा, महाराज आहेत गाडीत. तर हनुमान जयंतीनिमित्त हे श्रीराम आणि हनुमानाचं दृश्यसुद्धा तुम्ही बघू शकता.